बॉलिवूडमधले दिग्गज अभिनेते गोवर्धन असरानी यांचं नुकतंच वीस ऑक्टोबरला निधन झालंय. त्यांच्या निधनानं सिनेविश्वातून मात्र मोठा शोक व्यक्त केला जातोय. असरानी यांनी अनेक मोठ्या सिनेमांमधून काम केलं होतं. तर गोवर्धन असरानी हे अशा स्टार्सपैकी एक होते ज्यांना कोणताही गॉडफादर नव्हता. सिनेविश्वाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी बॉलिवूडमध्ये स्वतःचं मात्र मोठं स्थान निर्माण केलं होतं. दरम्यान असरानी यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीसला जयपूरमध्ये एका सिंधी हिंदू कुटुंबात झाला होता. त्यांना बालपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आलेल्या हरे कांच की चुडिया या सिनेमातून त्यांनी पहिल्यांदाच हिंदी सिनेमात काम केलं होतं. तर हाच त्यांचा पहिला पहिला ब्रेक देखील होता, ज्यामध्ये त्यांनी अभिनेता विश्वजीतच्या मित्राची भूमिका साकारली होती. दरम्यान अभिनय करण्याची प्रचंड इच्छा असल्यानं त्यांनी एफ टी I I मध्ये प्रवेश घेतला होता. एफ टी I I मधूनच त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. मात्र शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते कामासाठी बाहेर पडले, पण पहिल्या दोन वर्षात त्यांच्या पदरी एकही काम मिळालं नाही आणि त्यामुळे ते प्रचंड निराश झाले होते. पण त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान या इंदिरा गांधी होत्या आणि इंदिरा गांधी यांच्यामुळेच आपल्या आयुष्याला कलाटणी मिळाल्याचं ते अनेकदा मुलाखतींमधून सांगतात. दरम्यान झालं असं की असरानी यांना अभिनयात प्रचंड रस होता आणि त्यामुळेच त्यांनी पुण्यातील Film and Television Institute of इंडियामध्ये ॲडमिशन घेतलं होतं. पण शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही त्यांना एकही काम मिळत नव्हतं. त्यांनी एका मुलाखतीत देखील याचा खुलासा केला होता. ते म्हणाले होते, त्यावेळी मुंबईत त्यांच्या एफ टी I I प्रमाणपत्राची काहीही किंमत नव्हती. तर पुढे ते सांगतात की मी माझं प्रमाणपत्र घेऊन फिरायचो, पण लोक मला हकलून लावायचे. ते म्हणायचे, तुम्हाला अभिनयासाठी प्रमाणपत्र हवे आहे का? मोठे स्टार्स प्रशिक्षणाशिवाय काम करतात, मग तुम्ही कोण आहात? इथून निघून जा. त्यामुळे असरानी प्रचंड निराश होऊन जयपूरला परतले होते. तर जयपूरला गेल्यानंतर तिथे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना कार्पेट व्यवसायात येण्याचा सल्ला दिला. पण अभिनयाची आवड मात्र त्यांचा पाठलाग सोडत नव्हती. त्यांच्या या आवडीनेच ते कामाच्या शोधात पुन्हा एकदा मुंबईला आले. त्यांनी पुन्हा एकदा एफ टी I I मध्ये अर्ज केला आणि पहिल्या बॅचमध्येच त्यांना ॲडमिशन मिळालं. पदवीधर झाल्यानंतर त्यांना दोन वर्ष मात्र कामच मिळालं नाही. तत्कालीन माहिती आणि प्रसारण मंत्री इंदिरा गांधी होत्या आणि त्यामुळेच त्यांचं नशीब पालटलं असं असरानी यांनी सांगितलं होतं. याविषयी सांगताना ते म्हणाले होते, एक दिवस इंदिरा गांधी पुण्याला आल्या. त्यावेळी त्या माहिती आणि प्रसारण मंत्री होत्या आणि आम्ही त्यांच्याकडे तक्रार केली की प्रमाणपत्र असूनही आम्हाला कोणीही काम देत नाही.
तर पुढे असरानी म्हणतात, मग इंदिरा गांधी मुंबईत आल्या आणि त्यांनी निर्मात्यांना आम्हाला काम देण्यास सांगितलं. त्यानंतर कामं येऊ लागली. जया बादुरींना गुड्डी या सिनेमात कास्ट केलं होतं, तर त्याच सिनेमात मला देखील कास्ट केलं आणि पुढे गुड्डी सुपरहिट ठरला. गुड्डी हिट झाल्यानंतर लोक एफ टी आय आयला गांभीर्यानं घेऊ लागले. गुड्डी या सिनेमानंतर असरानी यांनी चुपके चुपके, आज की ताजा खबर, रोटी आणि आज का एम एल ए, राम अवतार यांसारख्या अनेक सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केलं. पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेला शोलेमधील गरीब जेलरची त्यांची भूमिका अजरामर झाली. ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. मेरा नाम है संतोष लेकिन लोग मुझे कंगाल कहते हैं हा त्यांचा डायलॉग सिनेमासृष्टीत अजरामर झाला. असरानी यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ऐन दिवाळीत असरानी यांच्या निधनाची बातमी समोर आली आणि त्यांच्या चाहत्यांना मात्र मोठा धक्का बसला. श्वसनाच्या त्रासामुळे त्यांना मुंबईतील जुहू येथील भारतीय आरोग्य निधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि तिथेच उपचारांदरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर काही तासातच असरानी यांच्यावर अंत्यसंस्कार देखील करण्यात आले. वीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी सांताक्रूझ स्मशानभूमीत त्यांचे अंत्यविधी पार पडले. त्यावेळी त्यांचे जवळचे कुटुंबीय आणि मित्रांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. अशा या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.